पुणे पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार अरुण लाड, जयंत आसगावकर यांनी दणदणीत विजय मिळवल्यानंतर आज महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी लाडू पेढे वाटून आनंद उत्सव साजरा केलाय. तर प्रत्येक वेळी भाजपा पक्षाचा विजय झाल्यानंतर आमदार जनसंपर्क कार्यालयासमोर मोठा जल्लोष साजरा केला जायचा. पुणे पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघात भाजपा उमेदवारांचा दारुण पराभव झाल्यानं भाजपा आमदार सुरेश भाऊ खाडे जनसंपर्क कार्यालयासमोर शुकशुकाट पाहायला मिळाला. आज राष्ट्रवादी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी लाडू वाटून महाविकास आघाडीच्या विजयाचा आनंद साजरा केलाय. मार्केटमध्ये नागरिकांना लाडू वाटप करण्यात आले. आज महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना एकत्र आल्यानं पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाचे उमेदवार विजयी झाले आहेत. आज मिरजेत ही महाविकास आघाडी एकत्र आली तर भाजपा आमदाराला घरात बसवू असं आव्हान योगेंद्र थोरात यांनी दिलं आहे.
पुणे पदवीधर व पुणे शिक्षक या दोन्हीही सीटा आमचे उमेदवार राष्ट्रवादीचे असू द्या, काँग्रेसचे असू द्या, शिवसेनेचे असू द्या, महाविकास आघाडीचे आमचे दोन्ही उमेदवार चांगल्या भरघोस रेकॉर्ड ब्रेक मतानं निवडून आलेले आहेत. आणि हे अशी अशी आणि या विजयामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, मित्रपक्ष या सर्वांची एकत्र झाल्यानंतर काय होतं हे याचा निकाल आज दिसलेला आहे. आणि माझी यापुढे पण सर्वांना विनंती आहे की मिरजमधील हे तिन्ही पक्ष आणि मित्रपक्ष जर एक राहिले तर या मिरजमध्ये पण बीजेपीचे जे बिनकामाची जी सत्ता इथं चालू आहे ती बंद झाल्याशिवाय राहणार नाही आणि आमदार पण घरी बसल्याशिवाय राहणार नाही.